आणि लोणंदकरांच्यात लय चुरस दिसते. गाड्या थांबवायत मागणात. सुटला सदा ते सुटला या मैदानातला. एकानं सुट्टीलाच पड्याल गेला. इकडे आड्याला आता दोघात लढत चालवले. इकडे आड्याल लोणंदकरांची गाडी पळते आणि पड्याल फलटणकरांची गाडी पळते, परंतु मधल्याच रानात टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल, सदतीसचा निकाल. आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. तास बरोबर आहे ना? चार नंबर.